नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardha Pariksha Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तुम्हाला जर असेच नवीन नवीन व्हिडिओ चालू घडामोडीचे पाहिजे असतील तर तुम्ही लवकरात लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे अपडेट्स सर्वात अगोदर पोहोचेल. प्रश्न पहिला, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी खालीलपैकी कोणाची राज्यसभेच्या नामनिर्देशित सदस्यपदी निवड केली आहे? Option A Sudha Murty, B Narayana Murthy, C Gautam Adani, D Ratan Tata. Sudha Murty यांची राज्यसभेच्या नामनिर्देशित सदस्यपदी निवड केली आहे. नेक्स्ट, सुधा मूर्ती यांची राज्यसभा सदस्यपदी निवड झाली आहे. त्यांना भारत सरकारने कोणत्या वर्षी पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केले होते? ऑप्शन ए दोन हजार बावीस, बी दोन हजार एकवीस, सी दोन हजार तेवीस, डी दोन हजार वीस. ॲन्सर सी दोन हजार तेवीस या वर्षी पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केले होते. नेक्स्ट, राज्यात कोणता नवीन ग्रीनफील्ड महामार्ग विकसित करण्यात येणार आहे? त्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार यांच्यात करार करण्यात आला आहे. ऑप्शन ए पुणे ते मुंबई, बी पुणे ते छत्रपती संभाजीनगर, सी नागपूर ते मुंबई, डी मुंबई ते गोवा. ॲन्सर बी पुणे ते छत्रपती संभाजीनगर. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्यात विकसित करण्यात येणारा नवीन ग्रीनफील्ड राष्ट्रीय महामार्ग पुणे ते छत्रपती संभाजीनगरची लांबी किती किलोमीटर असणार आहे? ऑप्शन ए दोनशे तेवीस, बी दोनशे तेहतीस, सी दोनशे दोनशे चव्वेचाळीस, डी दोनशे तीस. ॲन्सर डी दोनशे तीस किलोमीटर असणार आहे. नेक्स्ट, केंद्र सरकार ॲग्रीस्टॅक ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज मंजूर करून करणार असून हा प्रयोग देशात केवळ उत्तर प्रदेशमधील फारुखाबाद आणि महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात राबविण्यात येणार आहे? ऑप्शन ए परभणी, B Hingoli, C Beed, D Jalna. Answer C महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात राबविण्यात येणार आहे. नेक्स्ट, केंद्र सरकारद्वारे ॲग्रीस्टॅक ॲपच्या माध्यमातून देशातील दोन जिल्ह्यातील फारुखाबाद आणि बीड शेतकऱ्यांना किती लाख रुपये कर्ज मंजूर करणार आहे? ऑप्शन ए एक पॉईंट सात, बी एक पॉईंट पाच, सी दोन पॉईंट झिरो, डी दोन पॉईंट पाच. ॲन्सर बी एक पॉईंट पाच. नेक्स्ट, केंद्राच्या परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्सनुसार शिक्षण क्षेत्रात महाराष्ट्र राज्याची दुसऱ्या क्रमांकावरून कितव्या क्रमांकावर घसरण झाली आहे? ऑप्शन ए सात, बी सहा, सी पाच, डी चार.
बरोबर ॲन्सर आहे सातव्या क्रमांकावर घसरण झाली आहे. नेक्स्ट, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्ली येथे कोणत्या मोहिमेचे लॉन्चिंग केले आहे? ऑप्शन ए सबका विकास, बी नेशन अहेड मोहीम, C Incredible India, D Create on India मोहीम. ॲन्सर डी नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्ली येथे क्रिएट ऑन इंडिया मोहीम लॉन्चिंग केले आहे. नेक्स्ट, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पहिल्या नॅशनल क्रिएटर अवॉर्ड प्रदान करण्यात आले. त्यामध्ये Culture Ambassador of the Award कोणाला मिळाला आहे? Option A Shreya Ghoshal, B Maithili Thakur, C Alka Yagnik, D Neha Kakkar. Answer B Maithili Thakur यांना मिळाला आहे. नेक्स्ट, पहिल्या नॅशनल क्रिएटर अवॉर्डमध्ये ग्रीन चॅम्पियन कॅटेगरीमध्ये कोणाला अवॉर्ड मिळाला आहे? Option A Aishwarya Narkar, B Shikha Oak, C Isha Singh, D Pankti Pandey. Answer D Pankti Pandey यांना अवॉर्ड मिळाला आहे. नेक्स्ट, मोबाईल उत्पादनाच्या बाबतीत जगात भारत देश कितव्या क्रमांकावर आला आहे? ऑप्शन ए चार, बी तीन, सी दोन, डी एक. ॲन्सर सी भारत देश दुसऱ्या क्रमांकावर आला आहे. Next, India Cellular and Electronic असोसिएशनच्या अहवालानुसार भारतातून मागील दहा वर्षात किती लाख कोटी रुपयांच्या मोबाईलची निर्यात करण्यात आली आहे? ऑप्शन ए तीन पॉईंट दोन, बी तीन पॉईंट पाच, सी चार पॉईंट सात, डी चार पॉईंट तीन. ॲन्सर ए तीन पॉईंट दोन लाख कोटी रुपयांच्या मोबाईलची निर्यात करण्यात आली आहे. नेक्स्ट, मोबाईल फोन हे भारतातून निर्यात होणारे देशातील कितवे सर्वात मोठे उत्पादन ठरले आहे? ऑप्शन ए चौथे, बी तिसरे, सी सहावे, डी पाचवे. ॲन्सर डी पाचवे. नेक्स्ट, जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेत सर्वाधिक शतके झळकावणारा कोणता खेळाडू आशियातील पहिला फलंदाज ठरला आहे? Option A Virat Kohli, B Rohit Sharma, C Babar Azam, D Yashasvi Jaiswal. Answer B सर्वाधिक शतके झळकावणारा रोहित शर्मा हा खेळाडू आशियातील पहिला फलंदाज ठरला आहे. नेक्स्ट, भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्माने सलामीवीर म्हणून त्रेचाळीसावे शतक झळकावताना कितवे स्थान पटकावले आहे? ऑप्शन ए तीन, बी दोन, सी चार, डी एक.
ॲन्सर ए, तिसरे स्थान पटकावले आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.